स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे पुतणे म्हणजेच dhananjay munde त्यांचं बीड जिल्ह्यात मजबूत सामाजिक आणि राजकीय वजन आहे. शिवाय ओबीसी समाजात मोठा प्रभाव, प्रचंड राजकीय ताकद पाठीशी, शिवाय तरुण कार्यकर्त्यांमध्ये चांगला प्रभाव, परखड नेतृत्व, प्रचंड राजकीय ताकद सोबत असताना पण त्यांच्या पॉलिटिकल करिअरला कलाटणी देणाऱ्या anjali damania यांना जवळजवळ आज महाराष्ट्रात सर्वच लोक ओळखतात. पण तुम्हाला माहिती आहे का, दमानिया यांनी फक्त धनंजय मुंडेंनाच नाही तर नितीन गडकरी, एकनाथ खडसे, chhagan bhujbal, अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना थेट भिडणाऱ्या आणि पॉलिटिकल करिअरला हादरा देणाऱ्या anjali damania. पण महत्वाचं म्हणजे anjali damania या नेत्यांना थेट भिडून पण त्या कधी संकटात सापडत नाहीयेत. त्यामुळे प्रश्न हा पडतोय की त्यांच्या मागं नेमकी कोणाची ताकद आहे ज्याच्या जोरावर दमानिया एवढ्या थेटपणे या नेत्यांना टार्गेट करतात आणि एकट्या नडतात. तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकटी स्त्री सुद्धा व्यवस्थेला हादरवू शकते हे सिद्ध करणाऱ्या anjali damania डॉक्टर पासून शेतकरी, शेतकऱ्यांपासून सामाजिक कार्यकर्त्या आणि कार्यकर्त्यांपासून राजकीय लढवय्या अशा अनेक टप्प्यातून गेलेली ही व्यक्ती आजही अनेकांना सत्य बोलणारी निर्भीड महिला म्हणून समोर येते. व्यवसायाने होमिओपॅथ डॉक्टर आहेत त्या, पण नंतर शेतीकडे वळाल्या. ठाणे जिल्ह्यातील एका शेत जमिनीच्या समस्येमुळे त्यांच्या सामाजिक चळवळीची सुरुवात झाली. 72,000 कोटींचा सिंचन घोटाळा बाहेर काढताना त्यांनी सरकारवर आणि sharad pawar यांच्यावर थेट आरोप केले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देताना त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या उरात धडकी भरवली. गडकरी यांच्याशी sharad pawar यांचे व्यावसायिक संबंध असल्याचं उघड करत भाजप अध्यक्षपदावर घाला घातला. पूर्ती ग्रुप, शेल कंपन्या, जमीन गैरव्यवहार यावरून त्यांनी गडकरींना उघड उघड टार्गेट केलं होतं. 2012 मध्ये त्यांनी नितीन गडकरींना थेट टार्गेट केलं होतं आणि गडकरींचं पुढचं राजकारण बदललं. त्या काळात नितीन गडकरी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि पार्टीच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवारासाठी संभाव्य चेहरा मानले जात होते. पण anjali damania यांनी पूर्ती ग्रुपवरील आर्थिक अनियमितता, बोगस कंपन्यांचा वापर, sharad pawar यांच्याशी असलेले व्यावसायिक संबंध असे गंभीर आरोप केले आणि भाजपच्या अध्यक्षपदासाठी दुसऱ्या कार्यकाळासाठी गडकरींचं नाव चर्चेत होतं. पण या वादामुळे पक्षातच अस्वस्थता वाढली. गडकरींना अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. 2013 मध्ये भाजपनं राजनाथ सिंह यांना नवं अध्यक्ष केलं. त्याच काळात गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांचं नाव पुढे यायला लागलं. भ्रष्टाचार विरोधी आणि निर्णायक नेतृत्व अशी मोदींची प्रतिमा भाजपने पुढे रेटली. 2013च्या अखेरीस मोदी पंतप्रधान पदाचे घोषित उमेदवार झाले. परिणामी नितीन गडकरींचं पॉलिटिकल करिअर डॅमेज झालं. जर गडकरींवर आरोप झाले नसते तर आज भाजपचा चेहरा कोण असता हा प्रश्न आजही चर्चेत आहे. anjali damania यांच्या आरोपांमुळे फक्त एक राजकीय नेते नव्हे तर पंतप्रधान पदाचा संपूर्ण संभाव्य मार्गच बदलला असं अनेकांना वाटतं.
त्याच दरम्यान भ्रष्टाचार विरोधी अण्णा आंदोलनात anjali damania यांनी सक्रिय सहभाग घेतला. तिथंच अरविंद केजरीवाल, किरण बेदी, कुमार विश्वास, प्रशांत भूषण यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. 2014 लोकसभा निवडणुकीत anjali damania यांनी नागपूर मतदारसंघातून आम आदमी पार्टीच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. त्यांचा थेट सामना भाजप नेते नितीन गडकरी यांच्याशी होता. ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई होती, मात्र त्यांचा पराभव झाला. निवडणुकीनंतर दमानिया यांचा आपमधील नेत्यांच्या निर्णय शक्तीवर, खास करून अरविंद केजरीवाल यांच्यावर नाराजी वाढली. त्यांनी पक्षातील अशक्य निर्णयशैली, गटबाजी आणि पारदर्शकतेचा अभाव यावर उघडपणे टीका केली आणि केजरीवाल यांच्यावरही ताशेरे ओढत त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. anjali damania या केवळ एक सामाजिक कार्यकर्त्या नाही, तर त्या एक चळवळ बनल्या. शेतकरी प्रश्नांपासून ते मंत्र्यांच्या भ्रष्टाचारापर्यंत त्यांनी अनेक मोठ्या नेत्यांना जाहीरपणे तोंड दिलंय. विशेष करून 2017 ते 2021 या कालावधीत त्यांची भूमिका महाराष्ट्रात अधिक ठळकपणे जाणवली. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत होते. त्याचवेळी सरकारकडून कर्जमाफी, बियाणे घोटाळे, पाण्याचा तुटवडा आणि शासन अनुदानाच्या अपयशी अंमलबजावणीवरून शेतकरी रस्त्यावर उतरले. anjali damania यांनी या शेतकऱ्यांसाठी स्वतः मैदानात उतरत पुणे, बीड, परळी आणि वाशिम यासारख्या ठिकाणी आंदोलनं केली. त्यांनी शासनाच्या कर्जमाफी फसवणुकीचा पर्दाफाश केला आणि बोगस बियाणं पुरवणाऱ्या कंपन्यांवर कारवाई न झाल्याचं उघड केलं. शेतकऱ्यांना न्याय नाही, केवळ घोषणा असा थेट आरोप सरकारवर केला. परळी, बीड, वाशिम आणि पुणे या भागात स्थानिक स्तरावर चालणाऱ्या सिंचन योजनातील भ्रष्टाचार, पाणी पुरवठा घोटाळे, रेशन कार्ड अपात्रता यावर त्यांनी वेळोवेळी आवाज उठवलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर दमानिया जास्तच फ्रंटला दिसू लागल्या. anjali damania यांनी या प्रकरणात थेट मंत्री dhananjay munde यांचं नाव घेतलं. देशमुखांच्या हत्येनंतर मुंडेंचे त्यांनी आर्थिक घोटाळे पण बाहेर काढले आणि यात राजकीय हस्तक्षेप असल्याचा स्पष्ट संशय पण त्यांनी व्यक्त केला. शिवाय वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय आणि या हत्येचा मास्टरमाइंड, त्यामुळं दमानिया यांनी मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढवला. दमानिया यांनी राज्य सरकारकडून निष्पक्ष चौकशीची मागणी केली. सोशल मीडियावर आणि पत्रकार परिषदांमधून त्यांनी हे प्रकरण सातत्यानं पुढे आणलं. एकीकडे anjali damania यांच्या आरोपांचा दबाव, तर दुसरीकडे वैयक्तिक आयुष्यातील वादांमुळे निर्माण झालेला नैतिक प्रश्न, यामुळं परिणामी अखेर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. anjali damania अशाच प्रकारे बऱ्याच वेळा सामान्यांच्या हक्कासाठी लढायला तयार असतात आणि थेट मंत्र्यांना भिडतात. पण या सर्वात महत्त्वाचं म्हणजे दमानिया नेमकं कोणाच्या पाठिंब्यानं हे सर्व धाडस करतायत? 2012 मध्ये नितीन गडकरींना पंतप्रधान पदाच्या रेसमधून बाहेर करणं, फडणवीसांसाठी एकनाथ खडसे जेव्हा अडचण वाटून लागले तेव्हाच एकनाथ खडसेंना भोसरी भूखंड प्रकरण त्यांनी बाहेर काढलं. परिणामी त्यांचाही राजीनामा झाला आणि त्यानंतर राजकारणाच्या अंताला एकनाथ खडसेंच्या सुरुवात झाली. शिवाय धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी त्यांनी एवढा दबाव टाकला. इथेही असं म्हटलं जातं की मुंडेंचं राजकीय वजन भाजपला कमीच करायचं होतं. पण महत्वाचं म्हणजे दमानिया यांनी वेळोवेळी सरकारवर शिवाय भाजपच्या नेत्यांना टार्गेट केलं, पण तरीही दमानिया यांना आजपर्यंत कुठल्याही अडचणींचा सामना करावा लागला नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे या मंत्र्यांचे एवढे घोटाळे दमानियांच्या हाती लागतात म्हणजे हे काय दिसतंय तेवढं शक्यतेचं काम नाहीये किंवा सोपं काम नाहीये हे नक्की. त्यासाठी नक्कीच कोणत्या तरी मोठ्या शक्तीचा हात दमानियांच्या पाठी आहे हे नक्की. यावर तुम्हाला काय वाटतं? सरकार दमानिया यांना योग्य वेळी योग्य डाव टाकण्यासाठी त्यांचा वापर करून घेत आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.